आज आपण करतो इडली सांबर. इडली सांबर करण्यासाठी ही तुरीची डाळ लावून घेतली आहे. इडलीसाठी हे पीठ आपण तयार करून घेतलं आहे. आदल्या दिवशी आपण 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ भिजत टाकलं होतं. रात्री ते वाटून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी हे इडलीचं पीठ तयार झालं आहे. तेव्हा आपण आता करणार आहोत इडल्या. अशा प्रकारचं पीठ आपण इडलीसाठी तयार करून घेतलं आहे. जास्त घट्ट पिठाच्या इडल्याच कडक येतात, त्यामुळे अशा प्रकारचं पीठ भिजवायचं. आता या पात्राला आपण पहिल्यांदा तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे इडल्या चिकटत नाही, छान व्यवस्थित निघतात. इडली पीठ त्याच्यात टाकून घेऊया. पीठ हे जास्त घट्ट आणि जास्त पातळ असं भिजवायचं नाही. घट्ट पीठ भिजवलं तर इडल्या पण कडक येतात आणि जास्त पातळ पिठाच्या तर इडल्या येत नाही. त्यामुळे पीठ हे एकदम मध्यम प्रकारे भिजवायचं आहे. पुन्हा दुसऱ्या ह्याला पण मी दुसऱ्या ह्याच्यात इडल्या टाकण्यासाठी त्यालाही परत तेल लावून घेते. त्याच्यात पण पीठ टाकून घेऊया. आता हे दोन्ही स्टँड मी इडली पात्रामध्ये ठेवून घेते, इडलीच्या त्या भांड्यामध्ये, आणि आपण जवळजवळ 15 मिनटं त्या इडल्या स्टीम करायला ठेवूया.
आता इडली एका बाजूला लावली आहे. आता आपण इडली होईपर्यंत सांबार करूया. तेल टाकून घेऊया. मोहरी आहे, कढीपत्ता, हिंग, चिंच टाकून घेतोय, सांबर मसाला, मी सेपरेट भाज्या शिजवून घेतल्या आहेत. कांदा, टोमॅटो, बटाटा, शेवग्याच्या शेंगा वगैरे टाकल्या तरी चालतात. 3 पोहा चमचे सांबार मसाला मी घेतला आहे. सांबारसाठी मी तुरीची डाळ लावली होती, ती डाळ घोटून घेतली आहे. आता फोडणी दिल्यानंतर आणि या भाज्या सगळ्या टाकल्यानंतर ही डाळ आपण त्याच्यात टाकून घेऊया. सांबर हे पातळच चांगलं लागतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी त्याच्यामध्ये वाढवते. चिंचेचे 2 तुकडे टाकलेत. आता टाकून घेऊया गूळ. गुळाचे 2 छोटे तुकडे टाकायचे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
आता 5 मिनटं ते उकळू देऊया. एका बाजूला मी इडल्या स्टीम करायला ठेवल्या होत्या, तेव्हा इडल्या आता तयार झाल्या आहेत, त्या काढून घेऊया. जवळजवळ 5 ते 7 मिनटं त्या गार होऊ देऊया आणि मग काढूया. गरम गरम काढल्यानंतर ते चिकटलेले असतात, त्यामुळे त्याला थोडं थंड होऊ देऊया 5 ते 7 मिनटं आणि मग नंतर आपण काढून घेऊया. एका बाजूला आपण सांबर उकळायला ठेवलं आहे. आता आपण इडलीसोबत खायला नारळाची चटणी करूया. नारळ खोवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं नारळ घेऊन त्याच्यात 3 मिरच्या टाकूया, थोडं मीठ टाकूया आणि ते मिक्सरमध्ये फिरून घेऊया. याच्यात आपण 3 मिरच्या टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरच्या टाकायच्या आणि चवीनुसार मीठ. पाणी टाकून घेऊया आणि हे मिक्सरला फिरून घेऊया. तुम्ही यात पुदिना, कोथिंबीर हे टाकूनही वाटून घेऊ शकतात. आता त्यात टाकून घेऊया कोथिंबीर. अशा प्रकारे अगदी मऊ कापसासारख्या इडल्या तयार झाल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र. पुन्हा आपण इडल्या स्टीम करायला ठेवतोय. बघू शकता तुम्ही. ही खोबऱ्याची चटणी आपण वाटून घेतली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. आता ओल्या नारळाची जी चटणी आपण करतोय त्याच्यावरती ही फोडणी तयार करतोय. तेल टाकून घेऊया. मोहरी मोहरी छान तडतडू देऊया पूर्ण फुटेपर्यंत.
मोहरी छान फुटली आहे, तडतड तडतड आवाज येतोय. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. फोडणी ही खमंग झाली पाहिजे. आता त्यात टाकून घेऊया कढीपत्ता, हिंग, आता ही तयार झालेली फोडणी आपण त्या ओल्या नारळाच्या वाटणावरती जी चटणी केली त्याच्यावर टाकून घेऊया. अशा प्रकारे ही फोडणी देऊन झाल्यावर मी तुम्हाला चटणी दाखवते. ही चटणी तयार झाली आहे. ती तुम्हाला जेवढी पातळ जाड हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही ठेवायची, पण इडलीबरोबर खाताना ही पातळ चटणी छान लागते. इडलीबरोबर तुम्ही सांबार, अशी खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या करून खाऊ शकता. तेव्हा आता आपली ही चटणी तयार झाली आहे. ही आपली ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे इडलीसोबत खाण्यासाठी. गरमागरम सांबार तयार झाला आहे इडलीसोबत आणि या गरमागरम छान कापसासारख्या मऊ इडल्या तयार झाल्या आहेत. तेव्हा तयार आहे नाश्त्यासाठी इडली सांबार चटणी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला.